तुम्ही सांगितलं की दोन हजार नऊ पासून राष्ट्रवादी, दोन हजार नऊ सालापासून राष्ट्रवादी म्हणजे कोणत्या नेत्याकडे?
पहिला राष्ट्रवादीचा कोण नेता होता माहिती आहे तुम्हाला?
बोला.
माहित आहे का तुम्हाला?
बोला हो, बोललं पाहिजे.
पहिले जे आहेत तेच, जे राष्ट्रवादीचे होते ते माहित आहे तुम्हाला?
ना- नाव काय? नाव काय? नाव काय?
नाव तुम्हाला माहित आहे?
अहो नाव सांगा, ज्याची सुरुवात केली आहे.
आताचे आमदार,
म्हणजे कोण?
आता आमदार वळवायला माहिती आहे तुम्हाला?
कोण कोण बोला.
जयंत पाटील साहेब.
अच्छा, दोन हजार नऊ पासून आपण जयंत पाटलांसोबत काम करत होता. असं काय घडलं की अचानक तुम्ही जयंत पाटलांची साथ सोडली? दोन हजार सोळा पासून तुम्ही साथ सोडली असं सांगताय.
सामान्य कुटुंबातली लोक त्यांना चालत नाहीत. सर्वसामान्य कुटुंबातल्या पोरांनी पुढे यावं अशी त्यांची धारणा नाही. त्यामुळं काही गोष्टी पटल्या नाहीत, त्यामुळं आम्ही त्यांची साथ सोडून.